तयार राहा.
हे बंद करा आता सगळं, कारण तुम्हाला लिहून
सरपंच कोण आहे?
या दत्तू जाधव, दिलीप साळुंखे, सुनील नवले, सुनील नवले, तिसरी चढाई.
संघाचे नाव सांग.
अरे
मला हे नाव वेगळं दिसत.
काय
छत्रपती संभाजी.
हो,
मेन मेन सांगा, मेन.
नांदेड रे,
नागपूरच्या लगेच मॅच लागली.
नागपूर सिटी, नागपूर रेंज वेगळे.
अच्छा, नागपूर, ती नागपूर सिटी होती का?
हा.
आणि हे डबल नाव आहे बरं का हो, संभाजीनगर अँड नांदेड रेंज असं आहे ते, त्यामुळे ते बरोबर होतं.
40 वर्ष लोक कंप्लीट 40, म्हणजे माझा वाढदिवस ज्या दिवशी त्या दिवशी भरती. सुद्धा कोणच नाही. आणि वर सुद्धा नसेल दोन्हीची.
हो बरं का, हे नाव आपलं आहेच बास आहे बरं का.
फायनलला पहिला 1000 रुपये पहिली पकड करेल आणि जो संघ फायनल मारेल.
चालेल ना.
किती?
आपण कारभार उद्या जाईल.
पोलीसच मारे, पोलीसच द्यायचं.
महेंद्र
4 5 5 वेळा स्टेटला मला शहाडला ना बरं का. हा बहिणी नंतर हा, लय खेळलो लय खेळलो.
<laughs> कॉर्नरला 7 नंबरला जायचं.
हे पहा, 57, 61, 65, 70 आणि 74 यांच्या फायनलही होणार आहेत आणि विक्टरी सेरेमनी पारितोषिक वितरण समारंभ सुद्धा होणार आहे. नोंद घ्या, मैदान सोडू नका कोणी.
गेलं का जवळजवळ.
हे पहा, सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक संघ व्यवस्थापक 57, 61, 65, 70, 74 या पाचच वजन गटाच्या कुस्त्या अंतिम फेरी आणि बक्षीस वितरण होणार आहे. 79, 86, 92, 97, 125 सकाळी 9 वाजता रिपोर्ट करा. आता तुम्ही गेलात तरी चालेल, ठीक आहे. सकाळी बरोबर 9ला तुमच्या स्पर्धेला प्रारंभ होईल. उरलेले मुलींचे 5 वजन गट, उरलेले मुलांचे 5 वजन गट, बरोबर सकाळी 9ला सुरुवात होईल. पोपट बिक्कड, आपण आपला गणवेश परिधान करून मॅट जवळ वॉर्मअप करा. त्यानंतर 61 किलो आकाश नांगरे विरुद्ध अमोल दोने, रजत गवळी विरुद्ध आमिर अब्दुल.
61 किलोची एक रिपॅचेस होणार आहे. पहिलवान नोंद घ्या. रजत गवळी 61 रिपॅचेस कुठे आहे? 70 kilo repechage bout Sagar Bhujbal Asif Shaikh. Sagar Bhujbal red, Asif Shaikh blue. आपण तयार राहा. 74 किलोच्या रिपॅचेससाठी संदीप निकम रेड, पोपट कदम ब्ल्यू. आपण तयार राहा. आणि त्यानंतर सर्व मेडल्स बाउट पदक क्रमांकाच्या कुस्त्या सुरू होतील. प्रथम, द्वितीय, तृतीय.
शेवटचा सामना कोकण रेंज विरुद्ध मुंबई पोलीस. पहिला पुकार. कोकण रेंज विरुद्ध मुंबई पोलीस दोन्ही संघांना पहिला पुकार.
अनिल गाडेकर.
संपलेल्या कुस्तीमध्ये गुणाधिक्यावर पवनराज काळे अंतिम फेरीमध्ये प्रवेश. अभिनंदन पहलवान. शामराव अंबारे, पोपट भिक्कड, चला ताबडतोब. अधिकारी वर्गामध्ये बदल. सातव सरांना विश्रांती. नितीश काबलिये दुसरे आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच सरपंचाच्या भूमिकेत. चला ते ठेव खाली. रेफरी हो तात्या.